नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील शेलगाव या गावी आहे. या गावी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती साजरी करण्यात येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गाव गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते तसेच जिल्हाध्यक्ष वाघमारे सर व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत.
अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
मिनिटामध्ये परवानगी मिळून घेऊ. आणि मग आम्ही दोघं बाहेर आलो, चाय वगैरे पिलो. त्याने म्हणले साहेब उद्याला आपण जयंतीला येऊ. मी म्हणलं ठीक आहे, कारण मला खेडला पण प्रमुख पाहुणा आहे, वाडीला पण आणि सायळा पण, अशा चार जयंत्या आहेत. तरी मी पहिल्यांदा या जयंतीला आलो. का आलो की मला खूप चांगलं साठी येतो, मला तिथंच कळालं. कारण सगळे सगळं भगवणं सगळी कढई पाहत नसतात, त्याच्यातला फक्त एकच भाताचा शीत घेऊन पाहतात की ते शिजलं का नाही. म्हणून त्या व्यक्तीच्या याच्यावरच मी परीक्षा केली की इथला समाजसाठी मला तिथं जावं लागणार आहे, म्हणून मी तिथं निश्चय केला की मी सगळ्या जयंत्या सोडणार पण शेलगावला येणार. म्हणून मित्र हो, ही तुम्हाला आमचा कालचा जो भेटीचा जो हे झाला त्या भेटीबद्दल मी तुम्हाला एक थोडीशी माहिती दिली. अण्णाभाऊ साठेंनी बाजूला जे लावल्या झोपडीत खायला अन्न नव्हतं, पियाला पाणी नव्हतं. भाऊराव साठे मुंबईवरून वाटेगावला आले होते. वालूची तब्येत बरोबर नाही, काहीतरी पैसा मिळावा म्हणून फड्यांची व्यवस्था करत होते, फडे विणत होते. आणि फडे विणत असताना अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला. आणि झाल्यानंतर एक बाई बाहेर आली आणि भाऊरावांना म्हणते की भाऊ वा तुम्हाला मुलगा झालाय, पण वालूसाठी खायला घरामध्ये अन्न सुद्धा नाही, अन्नाचा कण सुद्धा नाही. तर भाऊराव साठेंच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आल्यानंतर एक घटना अशी झाली की फकीरा नावाचा एक उदारकर्ता अण्णाभाऊ साठेंच्या दारातून जात होता. वीस पंचवीस घोड्यांचा ताफा, त्या घोड्यावर इंग्रजांचं लुटलेलं अन्नधान्य, इंग्रजाचा खजिना घेऊन त्या फकीरा तिथून जात असताना फकीरानं भाऊरावला पाहिलं आणि हा माणूस उभं टाकून भिंतीला डोकं लावून का लढत आहे. आणि मग फकीरा तिथं थांबला आणि आपल्या घोड्यावरला तो मुद्देमाल जो आणलेला जो अन्नधान्य होतं लुटलेलं तिथं टाकलं आणि आपल्या झोळीमधला जो खजिना जेवढा हाताला लागेल तेवढा त्या भाऊरावांच्या ओटीमध्ये टाकला आणि तीच घुट्टी पिऊन अण्णाभाऊ साठे साहित्याचे सम्राट झाले.
आणि ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे लहानाचे मोठे होत गेले त्यावेळेस ही कहाणी वालूबाई अण्णाभाऊ साठेंना सांगत होती. अण्णाभाऊ साठेंचं नाव खरं नाव तुकाराम होतं. तुकाराम होतं, त्यांचा वडिलाचं नाव भाऊराव होतं, आडनाव साठे होतं आणि फकीरा ही फकीराचं नावही साठे होतं. त्या काळामध्ये फकीरा एक तारणहार होता आणि इंग्रजाच्या विरोधामध्ये भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या बंडामध्ये उतरलेला माणूस म्हणजे तो फकीरा होता. फकीरा म्हणजे एक साधी हस्ती नव्हती, फकीरा म्हणजे इथला इंग्रजाचा गर्दनकाळ होता आणि गोरगरिबाच्या तळागाळातल्या माणसाचा उद्धार करता होता. इंग्रजाला विरोध करून इंग्रजाला छन्नी छन्नी करून इथल्या रंजल्या गाजल्यांची सेवा करणं आणि रंजल्या गाजल्याला त्यांच्या पोटामध्ये अन्न घालणं हे फकीराचं काम होतं. म्हणून इथला इंग्रज ज्यावेळेस या भारतावर राज्य होतं त्यावेळेस या इंग्रजांनी फकीराला धरायचं, त्याला जिवंत पकडायचं आणि पकडून फाशी द्यायची असा वट हुकूम काढला. ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे लहानाचे मोठे होत गेले, भाऊरावनी ठरवलं की अण्णाभाऊ साठेंना शाळेत घालायचं. हाताला धरलं आणि वालूबाईच्या सांगण्यावरून भाऊराव साठे अण्णाभाऊ साठेंना शाळेत घालण्यासाठी नेतात. शाळेत गेल्यानंतर कुलकर्णी नावाचे मास्तर शाळेमध्ये असतात. भाऊराव साठे शाळेच्या बाहेर बसतात आणि बसल्यानंतर तिथून मास्तर कधी बाहेर येतात ते पाहतात, कारण शाळेचं दार बंद असतं आणि दार बंद करून शिकवल्या जात होतं. तेव्हा मांगा महाराणा चमारा कुंभारांना इतर अठरा पगड जातींना शाळेमध्ये प्रवेश नव्हता. बोलण्याचा, चालण्याचा, वागण्याचा, लिहिण्याचा, खाण्याचा आणि पिण्याचा सुद्धा माणसाला अधिकार नव्हता. त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंचं नाव शाळेमध्ये टाकण्याचं ठरवलं. अण्णाभाऊ साठे शाळेच्या बाहेर होते. भाऊरावांनी बसून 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 त्यागून मास्तराला आवाज दिला की मास्तर, ही व्यवस्था त्यावेळेस मांगा महारा चांभाराला दूर ठेवत होती आणि त्या व्यवस्थेनं तुकाराम ऐवजी तुक्या भाऊऱ्या उर्फ मांग असं नाव तिथं नोंदलं. साठे म्हणले, बापू मी शाळेत जाणार नाही. आणि तिथून त्या मास्तराला राग आला. आल्यानंतर अण्णाभाऊ साठेंना मारलं. मारल्यानंतर तू मला उलट बोलतोस काय, माझा अपमान करतोस काय, मी ब्राह्मण समाजाचा, माझं नाव कुलकर्णी, तू मांग मांगाचा अति अति शूद्र जातीचा, तू मला उलट बोलतोस काय? म्हणून मास्तरांनी अण्णाभाऊ साठेला मारलं. अण्णाभाऊ साठेंना मार खाला. मार खाल्यानंतर दुपारची वेळ होईपर्यंत अण्णाभाऊ साठे त्या शाळेच्या आवारामध्ये बाजूला थांबले. वाट पाहत होते शाळा कधी सुटेल, मास्तर कधी भेटेल, वाट पाहत होते. आणि दुपारच्या वेळेला शाळा सुटली मध्यंतरीची, मास्तर बाहेर आले. दोन्ही हातात दोन दगड घेऊन अण्णाभाऊ साठेनं त्याच्या मस्तकाचा नम नेम धरला आणि पानावर आणि त्याच्या शर्टावर पडलेलं तसंच विष्णुपंताकडे वाटेगावमध्ये गेला. विष्णुपंताकडे गेल्याने विष्णुपंताने मास्तराला पाहिलं, अरे बापरे एवढं कोणी मारलं तुम्हाला? आणि मग विचारलं, त्यांनी म्हणले की मला मांगाच्या पोरानं मारलं. मग नंतर अण्णाभाऊ साठेच्या घराकडे कोतवाल नावाचा एक माणूस पाठवला. तो माणूस अण्णाभाऊ साठेंच्या बापाला मायला असं फकीराला कळते.
फकीराला कळते आणि कळाल्यानंतर फकीरा मास्तराला म्हणतो की मास्तर, आम्ही काय जनावर नाही, आम्ही माणसं आहोत. याच्यानंतर जर आमच्या समाजावर असा अन्याय झाला, जर कुणाला मारलं तर तुमच्या खुट्यातून हात मी फेकून दे. आणि मग त्यावेळेस अण्णाभाऊ साठे निश्चय करतात आणि पायी मुंबईला जातात. मुंबईला मिळेल ते काम करतात. मिळेल ते म्हणजे कुत्रे राखणे, कुत्रे कुत्रे ज्यांच्याकडे कुत्रे आहेत त्या कुत्र्याची सेवा करणे, लहान मुलांना शाळेत नेणे, डोक्यावर ओझे वाहणे, कपडे कपड्यावर जे गठोडे असतात कपडे विकायचे गलीबोळामध्ये ते गठोडे विकणे, शाळे त्या हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करणे. अतिशय चतुर अण्णाभाऊ साठे शिकतात आणि शिकल्यानंतर अक्षराची ओळख करतात. ओळख करून तो माणूस आज भारताचा साहित्याचा सम्राट आहे. त्यांनी अनेक महाराष्ट्रामध्ये चळवळी केल्या आणि चळवळी सक्सेस करून दाखवल्या. म्हणून अण्णाभाऊ साठेंना इथं विश्वरत्न डॉक्टर डॉक्टर अण्णाभाऊ साठे ही पदवी मिळालेली आहे. अण्णाभाऊ साठेंनी मुंबईमध्येच नाही तर भारत देशामध्ये नाही तर रशियामध्ये रशियामध्ये गेले आणि रशियांचा रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचं सरकार आहे. जसं बाबासाहेबांच्या संविधानावर आज भारत आहे, तसंच अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर आज रशियाचं सरकार चालतंय. आणि मित्रांनो, रशियामध्ये ज्यावेळेस अण्णाभाऊ जातात तर अण्णाभाऊ एकटे जात नाहीत, तर छत्रपती शिवाजी महाराजाला तिथं घेऊन जातात. स्टॅलिनगडांचा एक लिलॅनगडान म्हणून एक चौक आहे, त्या चौकामध्ये अण्णाभाऊ साठे आपल्या मराठी भाषेतून शिवाजी महाराजाचा पवाडा गातात आणि रशियाच्या एका माणसाला बाजूला उभं करतात आणि त्याला म्हणतात की मी मी जे काही शिवाजी महाराजाबद्दल पवाडा गातोय तेच शब्द, तेच कडवे, तेच ते तुझ्या भाषेमधून तुझ्या लोका तुझ्या देशातल्या माणसाला सांग. तिथं शिवाजी महाराज अण्णाभाऊ साठे पहिल्यांदा नेतात आणि शिवाजी महाराजांचा इतिहास, खरा इतिहास रशियामध्ये अण्णाभाऊ साठे प्रकाशित करतात. ज्यावेळेस इथले प्रधान प्रधानमंत्री पंडित नेहरू रशियामध्ये जातात आणि रशियामध्ये जात असताना पंडित नेहरू त्या रशियामध्ये रोडनी रस्त्याने चालत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे नारे लागतात, तेव्हा पंतप्रधान पंडित नेहरू आश्चर्यचकित होतात आणि म्हणतात की बा इथं कसा या लोकांना कसा शिवाजी महाराज कळाला, ही लोक कसे शिवाजी महाराजाचा जयघोष करतात, याच या शिवाजी महाराज आले कुठून इथं महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये जन्मले आणि शिवाजी महाराजाचा जन्म तिथं झाला आणि इथं कसं काय शिवाजी महाराजाचा इतिहास आहे. म्हणून तिथल्या राष्ट्रपतीला बोलवतात आणि राष्ट्रपतीशी चर्चा होते राष्ट्रपती भवनामध्ये रशियामध्ये. आणि दोघांची चर्चा झाल्यानंतर राष्ट्रपती म्हणतात की अण्णाभाऊ साठे नावाचा इथं एक महान माणूस आला होता आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला. तेव्हा त्यांना कळतं छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, अण्णाभाऊ साठे कोण होते. त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांना पत्र जातं आणि त्या पत्रामध्ये नेहरू म्हणतात की अण्णाभाऊ साठे कोण आहेत, त्यांना मला दिल्लीत येऊन भेटायला हवं. तेव्हा अण्णाभाऊ साठेकडे पंडित नेहरूंचं पत्र जातं. अण्णाभाऊ साठे चिराग नगरामध्ये मुंबईमध्ये एका झोपडीमध्ये राहत. या देशामध्ये जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आज आमचा जो मोठा आम्हाला आरक्षणाचा फायदा मिळू देत नाही, कारण आमचा मोठा भाऊ आज कित्येक ऐंशी वर्षापासून त्या गोष्टीचा आमच्या भावाला फायदा नाही. आपल्या घरात जर चार मुलं असतील तर आपण मोठ्या भावाला पहिल्यांदा वाटा देतो आणि मग नंतर त्याच्या त्याच्याहून छोटा, त्याच्याहून छोटा, त्याच्याहून छोट्याला देतो. पहिल्यांदा आमच्या भावाला आरक्षण कलम तीनशे वीस मध्ये चाळीस मध्ये दिलं होतं, पण इथल्या व्यवस्थेनं पंडित नेहरू असतील, गांधी असतील, वल्लभभाई पटेल असतील, ह्या लोकांनी त्यावेळेस ओबीसी आणि खुल्या वर्गातलं मराठा समाजाचं आरक्षण त्यांनी नामंजूर केलं आणि नामंजूर केल्याने बाबासाहेबांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला होता की माझ्या मराठा समाजाला जर तुम्ही आरक्षण देत नसाल तर मला हे पद काही कामाचं नाही, मी कायदेमंत्री म्हणून काम करणार नाही. त्या कायदेमंत्री पदाला त्यांनी लात मारली आणि मराठा समाजाला सांगितलं की तुम्हाला आरक्षणाची गरज आहे, तुम्ही आरक्षणासाठी पेटून उठा. पण तसं झालं नाही. पण हो, आज आम्हाला त्यांच्या पाठीशी राहून आमच्या मोठ्या भावांचा हिस्सा ज्या लोकांनी हिसकून घेतला त्या लोकांच्या छाताडामध्ये लात मारून तो हिस्सा आपल्याला घ्यायचा आहे. म्हणून आमच्या मोठ्या भावाच्या मागे आपल्याला राहण्याची गरज आहे. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय.